प्रथम दिपाळीच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि काल जे आमदारांनी बेतल वक्तव्य केलं कारण त्यांना या वक्तव्याचा कुठलाही अधिकार आहेत नाही हे त्यांच्या पक्षाचे आहेत आणि शिवसेना ही माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वावर आम्ही तिथं आलेलो आहे पालकमंत्री माननीय गुलाबबाबूंच्या नेतृत्वावर आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि त्या ते हिशोबाने त्याचा निर्णय घेणारा आणि सगळा अधिकार हे मान्य गुलाबबाऊंना मान्य एकनाथ साहेबांना वरिष्ठांना आहे आणि त्यामुळे त्यांनी काय बोललं काय नाही हे याच्यावर मी जास्त भाष्य करू इच्छित नाही परंतु आमचे नेतृत्व जे सांगेल त्या हिशोबाने आणि त्या पद्धतीने आम्ही आंबानेरमध्ये कार्य करणार आहोत आणि माझा प्रवेश मी याच्यासाठी केलं आहे की आम्ही आम्हाला तिथं शिवसेना हे स्वबळावर लढवायचं आहे त्यामुळे आम्हाला त्यांचीच आवश्यकता नाही आहे तर त्यांनी कसंही बेताल वक्तव्य केलं त्याला काही अर्थ नाही त्यांनी हे वक्तव्य केलं याचा जे अर्थ त्यांच्या मनामध्ये परिणाम मोठा आहे ना आज विचार केला तर अंबरनाथ नगरपालिकेमध्ये त्यांचा एकही नगरसेवक नाही आहे श्री चौधरी मित्र परिवाराचे हे बारा नगरसेवक आहेत आणि माझे आमदार साहेबराव धोंडू यांचे नगरसेवक आहेत अनिल बायदा त्यांचा एकही नगरसेवक नाही आहे एकही नगरसेवक ते निवडू शकत नाही तर त्यामुळे त्यांनी हे बेकाल वक्तव्य केलं आहे आता ॲक्सिडेंट झालेला आहे त्यांना ते ॲक्सिडंटमध्ये ते निवडून आले म्हणून ते आता बेताल झालेलं आहेत कारण त्यांना मंत्रीपद मिळालं नाही त्यामुळे ते हयात झालेले आहेत त्यामुळे ते कुठेही काय बोलतात त्यांच्या बोलण्यावर आम्ही अर्थ घेतला नगरपालिकेची निवडणूक आम्ही तो स्वभाळावर लढवणार हे आमचे निश्चित आहे जिल्हा परिषदची निवडणूक आहे ती मान्य एकनाथ शिंदेसाहेब मान्य भाऊ यांच्या नेतृत्वावर दे ज्या पद्धतीने आम्हाला सांगतील आम्ही स्वभाळावर पण तयारी आहोत परंतु त्या पद्धतीने सांगतील त्यांच्या नेतृत्वावर आम्ही लढवणार